चाळीसगाव एज्युकेशन सोसायटी संचलित व्ही एच पटेल प्राथमिक विद्यालय इयत्ता चौथी वर्ग इयत्ता चौथी ड या वर्गाचे आज आपण मंत्रिमंडळ निवडणूक पार पाडत आहोत. यासाठी संस्थेचे मॅनेजिंग बोर्डाचे चेअरमन आदरणीय पितृतुल्य नारायणभाऊ अग्रवाल यांच्या आशीर्वादाने व संस्थेचे अध्यक्ष आर सी आबा पाटील, उपाध्यक्ष मिलिंददादा देशमुख, संस्थेचे सचिव डॉक्टर विनोदजी कोतकर, संस्थेचे व्हाईस चेअरमन योगेश भाऊ अग्रवाल, शाळेचे चेअरमन जितेंद्र भाऊ आनंदावाणी, शाळेच्या मुख्याध्यापिका ताईसाहेब मंजुषाताई नानकर यांच्या मार्गदर्शनाने आज आपण वर्ग मंत्रिमंडळाची निवडणूक पार पाडत आहोत. तर ही निवडणूक का घ्यायची? तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की लोकशाही, आपल्या भारतात लोकशाहीला अधिक महत्त्व आहे आणि निकोप लोकशाहीचं लक्षण निवडणूक आहे. उद्याचं उद्याचे नागरिक घडवण्यासाठी नि निवडणूक प्रक्रिया आपल्याला घ्यावी लागते.
नाही, चालतं ना तुम्ही.
तर उद्याचा नागरिक सक्षम नागरिक कसा घडवावा यासाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पाडणार आहोत आपण आज.
यामुळे वर्गाचा यामुळे वर्गामध्ये.
यामुळे विद्यार्थ्यांना उद्याचा सक्षम नागरिक कसा घडवावा, लोकशाही कशी असते बुवा, आपल्या भारताचे पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, यांची निवड कशी होते बुवा, तर हे विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांपर्यंत हा संदेश जाईल आणि खरं तर त्यांना ते कळेल की निवडणूक प्रक्रिया काय असते. या माध्यमातून विद्यार्थी निवडणूक प्रक्रियाबद्दल खूप काही जाणून घेतील आणि आपल्याला तोच संदेश विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे की निवडणूक प्रक्रिया काय असते. तर आज आपण प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया सुरुवात करूया.
साई साई विठ्ठल आहिरे.
आणि असा अभ्यास असा त्याला शैला.
आबिद खान बशीद खान पठाण.
जय शैला. हे तुमच्या जवळच्या चिठ्ठ्या घेतल्या का? घेतल्या? हा, त्या तिथं काढा कोपऱ्यात पेटीत टाकल्या. खिशातून नको काढू, तिकडं जायला का?
चाळीसगाव एज्युकेशन सोसायटी संचलित व्ही एच पटेल प्राथमिक विद्यालयात इयत्ता चौथीचे वर्ग शिक्षक श्री अजय कोतकर सर यांनी विद्यार्थ्यांना लोकशाही म्हणजे काय आणि निवडणूक प्रक्रिया कशी असते हे समजावून सांगण्यासाठी त्यांनी प्रत्यक्ष वर्गामध्येच निवडणूक प्रक्रिया राबवलेली आहे. तर इयत्ता चौथीच्या या विद्यार्थ्यांनी अतिशय शिस्तबद्धपणे आणि सुंदररित्या निवडणूक प्रक्रिया ही पार पाडलेली आहे. आणि ही निवडणूक प्रक्रिया पार पाडल्यानंतर वर्गाचं मंत्रिमंडळ कसं झालेलं आहे तयार, ते आता माझ्या हाती आलेलं आहे. मी आपल्या सर्वांना मंत्रिमंडळ मंत्र्यांची नावं वाचून दाखवते. सर्वप्रथम मी या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि पुढील कार्य कार्यासाठी आणि त्यांच्या वाटचालीसाठी माझं त्यांचं अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. तर या मंत्रिमंडळ या निवडणुकीमध्ये खालीलप्रमाणे मंत्रिमंडळ तयार झालेले आहे. वर्गाचे मुख्यमंत्री आहेत तनिष्क महाजन, उपमुख्यमंत्री साई ऐरे, स्वच्छता मंत्री नंदिनी कोठावदे, आरोग्यमंत्री अली खान इम्रान खान आणि क्रीडा मंत्री आहे मुरलीधर जाधव. या पाचही मंत्र्यांचे मी खूप खूप अभिनंदन करते. त्या त्यांच्या सहित वर्ग शिक्षकांचे आणि त्यांना सहाय्य करणाऱ्या सर्व शिक्षकांचे खूप खूप अभिनंदन आणि आपणास पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.